सुप्रभात Maharashtra, मी वैष्णवी राऊत. Saam TVच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळ प्राईम टाईममध्ये अगदी पहिली बातमी आहे ती म्हणजेच Nandurbarमध्ये जो तुफान राडा झालेला आहे त्या संदर्भात, पाऊस बरसलाय त्या संदर्भात. Nandurbar तालुक्यातील गंगापूर परिसरामध्ये गारपिटीसह तुफान पाऊस पडलेला आहे आणि अचानक आलेल्या या पावसानं शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी लागवड केलेला कांदा पीक हे भुईसपाट झालंय. मका पिकांचंही मोठं नुकसान झालंय आणि वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची अगदी पडझड झाली आहे. काही घरांची पत्रही उडाली. तर दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात सुद्धा अवकाळीसह मोठ्या प्रमाणात गारपीट झाली आहे. सटाणा तालुक्यातील अनेक गावांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाने झोडपलाय. अवकाळी पावसानं कांदा, गहू, द्राक्ष, डाळिंब या सगळ्या बागांचं अगदी मोठं नुकसान केलंय. आंब्यालाही मोठा फटका बसलाय. याशिवाय अहिल्यानगरच्या संगमनेर आणि अकोले तालुक्याला सुद्धा पावसानं झोडपलेलं आहे. जोरदार पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं. काढणीला आलेला गहू भुईसपाट झाला. संगमनेर तालुक्यातील पठार भाग आणि अकोले तालुक्यातील राजूर परिसरात जोरदार पाऊस बरसलाय. तर एकंदरीतच राज्याबद्दल सांगायचं तर पुढचे 5 दिवस अवकाळीसह गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra आणि उत्तर Maharashtra त गेल्या 2 दिवसांपासून अवकाळीचा तडाखा दिसतोय. अनेक ठिकाणी पिकं सुद्धा आडवी झाली आहेत. तर आणखी 5 दिवस हे अवकाळीचं संकट कायम राहणार असल्याचं हवामानशास्त्र विभागानं सांगितलंय. विदर्भातल्या काही भागांमध्ये अगदी सोसाट्याचा वारा, विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा पुढचे 5 दिवस शेतकऱ्यांसाठी अडचणीचे असणार आहेत.
आणि हवामानानंतर आता अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहतोय, अपडेट जाणून घेतोय. काल लोकसभेमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक जे सादर करण्यात आलं होतं त्या संदर्भातली ही बातमी आहे. तर वक्फ दुरुस्ती विधेयक मध्यरात्री लोकसभेमध्ये 12 तासांच्या चर्चेनंतर मंजूर झालेलं आहे. विधेयकाच्या बाजूने 288 तर विरोधामध्ये 232 मतं पडली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मतदानाला दांडी मारली, तर केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक हे सादर केलं होतं. आणि यानंतर राजकीय बातम्यांकडे आपण वळतोय. न्यूज पॉईंट 20च्या माध्यमातून त्या सगळ्यांचा वेगवान आढावा. वक्फ बोर्डाच्या नव्या विधेयकामध्ये गैरमुस्लिम सदस्यांबाबतच्या तरतुदीवरती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्टीकरण दिलं. वक्फ बोर्डावरती ना यापूर्वी गैरमुस्लिम सदस्य होता ना भविष्यात असणार आहे, असं स्पष्टीकरण अमित शहांनी वक्फ बोर्ड विधेयकाच्या चर्चेदरम्यान स्पष्ट केलेलं आहे. राज्यसभेतील चर्चेदरम्यान खासदार संजय राऊत चांगलेच संतापलेले दिसले. राऊत भाषण करताना सत्ताधारी खासदार त्यांना मध्ये मध्ये टोकत असल्यामुळे संजय राऊतांचा संतापच झाला. 10 वेळा पक्ष बदलणाऱ्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये अशा शब्दांत संजय राऊतांनी सुनावलं. वक्फ विधेयकावरून फडणवीसांनी ठाकरेंना डिवचलंय. बाळासाहेबांच्या विचारावरती चालण्याची इच्छा असेल तर विधेयकाला समर्थन देतील, नाही तर विरोध करतील असं फडणवीस म्हणाले होते. वक्फ सुधारणा विधेयकावरती चर्चेदरम्यान लोकसभेत दोन्ही शिवसेना आमने सामने आल्या. विधेयकामध्ये जे चुकीचं आहे त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, हे विधेयक चांगल्या मनानं आणलं गेलंय का अशी शंका ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंतांनी उपस्थित केली आहे. तर ठाकरे गटाला हिंदुत्वाची ॲलर्जी असून सावंतांचं भाषण ऐकून वेदना झाल्याचं शिंदे सेनेचे खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले. खासदार आमदार अबू आझमींनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून केंद्र सरकारवरती निशाणा साधलेला आहे. वक्फ बोर्डाच्या सरकार समित्या ज्या आहेत त्या सरकारच्या नाही आहेत, आमच्या लोकांच्या आहेत असं म्हणत अबू आझमींनी सरकारवरती हल्लाबोल केलेला आहे. बीड जिल्ह्यात दादागिरी खपवून घेणार नाही असा सज्जड दम पालकमंत्री अजित पवारांनी भरलेला आहे. बीड दौऱ्यादरम्यान अजित पवारांनी नेते प्रशासनाला खडे बोल सुनावलेत.
सुलताच्या कृपेनं आपलं बरंच चाललंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बीड दौऱ्यात हे विधान केलंय आणि त्यांच्या या विधानानं राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार का अशी चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. मसाजोग ग्रामस्थांच्या शिष्टमंडळानं अजित पवारांची भेट घेतली आहे. बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी कारवाई संदर्भात अजित पवारांना माहिती देण्यात आली आहे. शिवाय तपासासंदर्भात सुद्धा चर्चा झाली असून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देशमुखांनी केली आहे. पंकजा मुंडेंनी लाडक्या बहिणींना आवाहन केलेलं आहे. बँकेतून पैसे काढण्यासाठी कोणी दबाव टाकत असेल तर मला सांगा असं पंकजा मुंडे म्हणाल्या. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 4 पैसे आल्यानं घरात इज्जत वाढली असंही त्या म्हणाल्या. शिवाय जालन्यात एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. धनंजय मुंडे मुंबईत चक्क एका फॅशन शोला उपस्थित होते. आजारी असल्याचं समाज माध्यमांवरती सांगत धनंजय मुंडे यांनी अजित पवारांच्या दौऱ्याला गैरहजर राहिल्याचं दिसलं, पण मुंबईत धनंजय मुंडे फॅशन शोला हजेरी लावली होती, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलं.
Styling and not even smiling and she got the styling and
हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरे गट आणि शिंदेसेना आमने सामने आली आहे. भाजपला मिशा फुटल्या नव्हत्या त्यावेळी आम्ही हिंदुत्वाच्या मिशांना पीळ देत फिरत होतो असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केला. तर संजय राऊतांच्या टीकेला खासदार नरेश म्हस्केंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. क्राईम डायरी लिहिणाऱ्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असं म्हस्के म्हणाले. धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईकांनी जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत हाती घेतलेल्या कामांवरती मुख्यमंत्र्यांनी स्थगिती आणली आहे. प्रताप सरनाईकांना हा मोठा धक्का मानला जातोय. फडणवीसांनी दिलेल्या या आदेशानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर अपक्ष निवडणूक लढवणारे विजय नाहटा पुन्हा शिवसेना शिंदे गटामध्ये दाखल झालेत. नाहटांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान बंडखोरी करत बेलापूर मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली होती आणि असं असलं तरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विजय नाहटांची पुन्हा उपनेतेपदी नियुक्तीही केली आहे. सावरकरांच्या मुद्द्यावरून भाजपला डिवचण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केलाय. सावरकरांच्या लिखाणावरती बंदी आणा अशी मागणीच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी केली आहे. तर आमदार सदाभाऊ खोतांच्या मनातली खदखद बाहेर आली आहे. देवा भाऊ मला कुठेतरी राज्यपाल तरी करा, नाहीतर आपली अवस्था ही बंद बँडवाल्यासारखी होईल अशा मिश्किल शब्दांमध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी महायुती सरकारमधील होणारी घुसमट व्यक्त केलेली आहे. सांगलीच्या विटा इथे ते बोलत होते.
कळंबच्या महिला मनीषा बिडवे हत्या प्रकरणातील आरोपींना 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि आता 10 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत त्यांची रवानगी केली आहे. हत्या कुणाच्या सांगण्यावरून झाली, हत्या करून आरोपी कुठे कुठे गेले, कुणाच्या संपर्कात आले, या सगळ्या बाबी तपासल्या जातील. कळंबमध्ये हत्या झालेल्या मनीषा बिडवे या महिलेची गाडी पोलिसांनी जप्त केलेली आहे. गाडी मनोज बियाणी या व्यक्तीच्या नावावरती असल्याची माहिती समोर आली आहे. तर महिलेची हत्या करून आरोपी रामेश्वर भोसले याच गाडीच्या बोनेटवरती घराची आणि गाडीची चावी ठेवून गायब झाला होता. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा विरोधामध्ये आता शिंदे गटाकडून आर्थिक गुन्हे शाखेकडे लेखी तक्रार करण्यात आलेली आहे. कुणाल कामराला मिळणाऱ्या पैशांची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. शिवाय वेगवेगळ्या देशातून कुणाल कामराला पैसे मिळत असल्याची तक्रार या तक्रारीमध्ये दावा करण्यात आलेला आहे. कॉमेडियन कुणाल कामरानं प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त केली आहे. माझ्या कार्यक्रमामुळे गैरसोय झाली, आता पुढील शो कुठे करावा प्रेक्षकांनी ठरवावं, शिवाय तुमचा ईमेल पत्ता पाठवा जेणेकरून मी भारतात कुठेही आयोजित करू शकेन असं कामरा म्हणालाय. कुणाल कामराला पुणेकरांनी बॅनरच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर दिलंय. बोलने वाले बोलते है वो काम ही करता जाए म्हणत ठाण्याची रिक्षा सुसाटचे बॅनर्स पुण्यात झळकलेत. एकनाथ शिंदे रिक्षा चालवताना त्यांच्या मागे बसलेला कॉमन मॅन असं व्यंगचित्र बॅनरवरती पाहायला मिळत आहे. शासनाकडूनच मराठी भाषेबाबत नियम पाळले जात नसल्याचं वास्तव एका व्हिडिओतून समोर आलेलं आहे. वाहतूक पोलिसांकडून गाडी टो करताना सूचना मराठीतून होत नसल्याचं समोर आलंय. गोरेगाव वाहतूक पोलीस कर्मचारी साबळेंनी मराठीबाबत तसा नियम नसल्याचं म्हटलंय, तर महिलेनं व्हिडिओ शेअर करत कारवाईची मागणी केली आहे.
आम्हाला हे ऐकायला मिळतं की इथे भाषेचा संबंध नाही, तर Maharashtra मध्ये मराठीची गळचेपी होणारच ना, जर असे भरलेले असतील ऑफिसर तर. जो प्रश्नच नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं.
जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकाल.
लोणावळ्यामध्ये बँक ऑफ Maharashtra त बँकेत कर्मचाऱ्यांची मुजोरी दिसली आहे.
मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे.
परप्रांतीय मॅनेजरनं मराठी बोलण्यास नकार दिल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी बँकेच्या कर्मचाऱ्यांना चोप दिलाय.
ठीक आहे, नाही आहे. हा, ॲग्रेसिव्ह क्यों हो रहे हो आप?
8 दिवसांमध्ये मराठी बोलणारा स्टाफ ठेवा, नाहीतर पुन्हा आंदोलनाचा इशारा मनसे कार्यकर्त्यांनी दिलाय.
मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे, नाही आहे. हा, ॲग्रेसिव्ह क्यों हो रहे हो आप? बात ठीक से करो ना.
पुण्यात ICICI बँकेच्या मुख्य कार्यालयामध्ये मनसे आक्रमक झाली. मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर सुद्धा इंग्लिश भाषेच्या वापरामुळे मनसेनं फलक तोडले आणि यावेळी पोलीस आणि मनसैनिक यांच्यात झटापटही झाली.
अंबरनाथच्या बँक ऑफ Maharashtra मध्ये मनसे पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातला. अमराठी ब्रांच मॅनेजरनं मराठी बोलण्यास नकार देत उलट उत्तर दिल्यानं मनसेनं संताप व्यक्त केलाय. मराठीत बोलता येत नसेल तर तुमच्या राज्यात निघून जाण्याचा इशारा या ब्रांच मॅनेजरला देण्यात आलाय.
आपण मराठी माणूस कधी हवा तेव्हा आपण कोणी नाही घ्यायचं म्हणून माहिती आहे तुम्हाला?
अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुलुंडच्या MT Agarwal रुग्णालयाचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मात्र पुन्हा हे रुग्णालय वादात सापडलंय. नूतनीकरणानंतर खासगी संस्थेकडून रुग्णालय चालवण्याचा घाट प्रशासनाचा असल्याचा आरोपच महाविकास आघाडीनं केलाय. या विरोधामध्ये मुलुंड टी प्रभागाबाहेर निदर्शनही करण्यात आली आहेत. लवकरच सोनं 1 लाखांवरती जाण्याची शक्यता आहे. गुढीपाडव्यापासून सोन्याच्या किमतीत सातत्यानं वाढ होतीये. तर एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात सोन्याचा दर 94,000 प्रतितोळा असून याच सोन्याची किंमत 1 लाख प्रतितोळा होणार असल्याचं PN Gadgil and sons चे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित मोडक म्हणालेत. Maharashtra राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाचं बनावट लेटर हेड आणि त्यांची बनावट सही केल्याचं समोर आलंय. हे पत्र जिल्हाधिकारी यांनाच पाठवण्यात आल्याचा प्रकार अमरावतीमध्ये समोर आलाय आणि या प्रकरणी पोलिसांत आता गुन्हा दाखल झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हाधिकारी तहसीलच्या दारी या उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी हा उपक्रम सुरू केलाय. आजपासून याचा शुभारंभ झाला असून पहिल्याच दिवशी जिल्ह्यातील 40 नागरिकांच्या तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांनी ऐकून घेतल्या आहेत, तर 7 तक्रारी जागेवरच निकाली काढल्या आहेत. आयुष्मान भारत मिशन Maharashtra समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर ओम प्रकाश शेट्टे यांची नेमणूक करण्यात आली आहे आणि या समितीत एकूण 6 सदस्य आहेत. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेचा लाभ योग्य पद्धतीनं गरजूंना मिळतोय का यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली आहे. वाढत्या तापमानामुळे पुण्यात जलतरण तलावावरती नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. पोहण्याचं प्रशिक्षण घेणाऱ्या नागरिकांमध्ये मोठी वाढ झाली असून उन्हाळी सुट्ट्यांमुळे लहान मुलांचीही गर्दी होतीये. मुलांसोबत पालकही पोहण्याचा आनंद लुटतायत. आणि आता थेट जातोय रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीत मध्यरात्री मेघगर्जनेसह जोरदार पाऊस कोसळलाय. जवळपास 1.5 ते 2 तास हा पाऊस चांगलाच बरसला आणि पावसामुळे रत्नागिरीतील काही भागांमध्ये विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मात्र मिळालाय, पण आंबा बागायतदारांची चिंता वाढली आहे. सतत पडणाऱ्या या अवकाळी पावसामुळे आंबा पिकांचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे.
तर नाशिक जिल्ह्यामध्ये बागलाण तालुक्यात जोरदार वादळी वारा, विजांचा कडकडाट आणि पाऊस झालाय. यावेळी बागलाणमधील नवे निरपूरमध्ये नारळाच्या झाडावरती वीज कोसळली आणि त्यामुळे झाडानं अगदी पेट घेतला होता. सुदैवानं कुठलीही जीवितहानी आज झाली नाहीये. त्याचे दृश्य आपण साम टीव्हीवरती पाहतोय. राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या पावसाचा तडाखा बसताना दिसतोय. नाशिकमध्ये सुद्धा गेल्या 2 दिवसांपासून पाऊस बरसतोय आणि असाच काहीसा प्रकार कालही घडला. काल जेव्हा अवकाळी पावसाचा तडाखा नाशिकला बसला तेव्हा बागलाणमध्ये एका नारळाच्या झाडावरती वीज कोसळली होती आणि त्यामुळे झाडानं पेट घेतला होता. तीच दृश्य साम टीव्हीवरती आपण पाहतोय. मात्र थोडक्यात अनर्थ टळलेला आहे, कारण की ही आग वरती लागली होती ती जास्त पसरली नसल्यानं आणि झाडाखाली कुणीही नसल्यानं मोठा अनर्थ टळलेला कळतोय. राज्यात जो अवकाळी पाऊस होतोय त्याचा खरं तर शेती पिकांवरती मोठा परिणाम होताना दिसतोय. काढणीला आलेलं पीक किंवा काढून ठेवलेला कांदा या सगळ्यांना या अवकाळी पावसाचा तडाखा बसताना दिसतोय. आणि यानंतर आपण 36 जिल्हे 36 रिपोर्टरकडे वळतोय, म्हणजेच राज्यभरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेतोय. परभणी शहरातील रस्त्यांवरील आणि सार्वजनिक ठिकाणांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी महानगरपालिकेनं अखेर कडक पावलं उचलली आहेत. महापालिकेकडून 1 एप्रिलपासून अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूरसह 5 बाजार समित्यांना पंचतारांकित अ दर्जा मिळालेला आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या उत्पन्नानुसार दर्जा निश्चित करण्यात आलाय. तर सोलापूरसह मुंबई, पुणे, नागपूर आणि लातूर या 5 कृषी उत्पन्न बाजार समित्यांना सुधारित आदेशानुसार पंचतारांकित अ वर्गात समाविष्ट करण्यात आलंय. Nandurbar मधील आदिवासी विकास विभागाच्या निधीतून केलेलं विद्युतीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप सामाजिक संघटनांनी केलेला आहे. शासनानं 350 कोटींच्या निधीला मंजुरी दिली आणि त्यातील 80 कोटींची कामं सध्या सुरू असून ती निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोपच सातपुडा विकास संघर्ष समितीनं केलेला आहे. त्यांनी चौकशीची मागणी केली आहे.
यवतमाळच्या मुकुटबन वनपरिक्षेत्रातील वाघिणीचा नागपुरामध्ये आणताना मृत्यू झालाय. वाघिणीच्या मागच्या पायाला दुखापत झाल्याचं वनविभागाला लक्षात येताच तिला उपचारासाठी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील जलद बचाव पथकानं जेरबंद केलं होतं. शवविच्छेदन करून वाघिणीवरती मात्र अंत्यसंस्कार करण्यात आलेत. जालन्यामध्ये सासूची हत्या करणाऱ्या सुनेला पोलिसांनी अटक केली आहे. हत्येनंतर मृतदेह गोणीमध्ये टाकून सून फरार झाली होती. भिंतीवरती डोकं आपटून हत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. तर भोकरदन नाका परिसरातल्या प्रियदर्शनी कॉलनीतली ही घटना आहे. नाशिकच्या देवळा इथे सासरच्या छळाला कंटाळून नवविवाहितेनं आत्महत्या केली आहे. अंबिका मयूर पवार असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. तर महिलेला मानसिक त्रास, माहेरून पैसे आणण्याचा तगादा, शारीरिक छळाला कंटाळून तिने टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती आहे. आणि या प्रकरणी पतीसह चौघांना अटक करण्यात आली आहे. मला उद्योग करण्यासाठी भांडवल द्या म्हणून मुख्याध्यापक वडिलांना शिवीगाळ आणि मारहाण करणाऱ्या मुलाच्या त्रासाला कंटाळून वडिलांनी अखेर टोकाचं पाऊल उचललंय. यात मुख्याध्यापक वडिलांनी स्वतःला रेल्वेखाली झोकून देत आपलं आयुष्य संपवलंय. हा प्रकार माढ्याच्या कुर्डुवाडीत घडलाय. बदलापूरमध्ये मुलानंच वडिलांची हत्या केल्याची घटना घडली आहे. अनंत कराळे असं हत्या झालेल्या वडिलांचं नाव असून बेलवली परिसरात घडलेल्या या घटनेनंतर पोलिसांनी मुलगा गणेश कराळे याला ताब्यात घेतलंय. पैसे आणि प्रॉपर्टीच्या वादातून हत्या झाल्याचं कळत आहे. नवऱ्याचा विरह सहन न झाल्यामुळे बायकोनंही त्याच ठिकाणी आयुष्य संपवल्याची घटना सोलापूरमध्ये घडली आहे. गुढीपाडव्याच्या रात्री नवऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तर नवरा गेल्यामुळे अतीव दुःख झालेल्या पत्नीनंही दुसऱ्या दिवशी आयुष्य संपवलं. पतीनं ज्या ठिकाणी आत्महत्या केली अगदी त्याच ठिकाणी त्याच पद्धतीनं साडीनं गळफास घेऊन पत्नीनंही आत्महत्या केली आहे. आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर शाळकरी मुलांसाठी, त्यांच्या पालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पुन्हा एकदा शिंदे सरकारच्या काळातील योजना सपशेल बंद करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील शाळांमधील पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक राज्य एक गणवेश ही योजना शिंदे सरकारनं आणली होती आणि आता त्या योजनेच्या अंमलबजावणीचा निर्णय महायुती सरकारनं मागे घेतलेला आहे. गणवेशासाठी वापरण्यात येणाऱ्या कापडाचा रंग आणि गणवेशाची खरेदी राज्य पातळीवरती न करता शाळा व्यवस्थापन समितीकडे खरेदीचे अधिकार देण्यात आले आहेत. त्यामुळे आता शाळाच नवीन युनिफॉर्म ठरवणार आहेत. नेमका तो कुठल्या रंगाचा असावा, कसा असावा, त्याची पद्धत कशी असावी, सगळं काही शाळा पुन्हा ठरवणार आहेत.